नमस्कार, मी वर्षा गोरे. आज पारिजात साहित्य समूह आयोजित तिच्या कविता या उपक्रमाअंतर्गत मी सौ ज्योती देशपांडे, अमरावती हिची कविता सादर करते आहे. ऐका तर. तिच्या कवितेचं शीर्षक आहे घटिका स्वानंदाची. या कवितेत तिने पॉझिटिव्ह थिंकिंग यावर जोर दिला आहे. कसं राहावं हे खूप सुंदर सांगितलेलं आहे. ऐका. अंतरातल्या भावभावना देती मजला बळ जगण्याचे, कधी ऊन तर कधी सावली, येती जाती क्षणसौख्याचे. मळभ दाटता सुखदुःखाचे, दीप लावते चैतन्याचा, गंध सुगंधित पेरत जाते, मळा फुलवते आनंदाचा. भाव अंतरी आपुलकीचे, माया ममता वात्सल्याचे, थारा नाही नैराश्याला, बीज रुजवते सौहार्दाचे. मनगाभारा नित्य उजळतो, ओंजळ भरते सुखस्वप्नांनी, पायघड्या त्या अंथरलेल्या मनात माझ्या फुला फुलांनी. वेचत जाते क्षणसुखदायी, नित्य निरंतर दृढ प्रेमाचे, आकाशाला कवेत घेण्या, स्वप्न उराशी कैवल्याचे. हृदय मंदिरी सजते आहे एक पालखी विश्वासाची. वा. हृदय मंदिरी सजते आहे एक पालखी विश्वासाची, खिन्न मनाला देत उभारी, घटिका भरली स्वानंदाची, घटिका भरली स्वानंदाची. धन्यवाद.